नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात जवळपास 5 ते 6-7 दिवस झालं आपल्या ढगाळ वातावरण आहे आणि ढगाळ वातावरणामध्ये महत्त्वाचं म्हटलं तर टरबूज पिकाला आळीपासून संरक्षण करणे हे असते. जर आपण ढगाळ वातावरणामध्ये जर टरबूज पिकाला जर आळीपासून नियंत्रण केलं नसेल तर मित्रांनो ह्या प्रकारे होऊ शकतो. मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, जर ढगाळ वातावरणामध्ये आपण जर आळीपासून जर टरबूजाला नियंत्रण करण्यात गेलं तर असं पूर्ण पानाची चाळणी करून टाकून देते आणि आपल्या उत्पादनात 100% घट होते. त्यामुळे मित्रांनो मी जवळपास याला फवारणी घेतली होती, पण तरी आळीचा अटॅक समजा या टरबूजाचा थांबला नव्हता. त्यासाठी एक चांगल्या प्रकारे औषध घेतलेलं आहे. ते औषध कोणतं मी तुम्हाला समोर सांगणारच आहे मित्रांनो. तत्पूर्वी आपण पाहू शकता आपण असा आपला कसा प्लॉट आहे, जवळपास 28 दिवसाचा मित्रांनो प्लॉट आहे. आपण एकंदरीत पाहू शकता मित्रांनो कसा नंबर 1 फुटवा करत आहे आणि बघा फुटवा करत आहे आणि वेल कसा टाकत आहे मित्रांनो. ह्याचं पूर्ण नियोजन मी आपल्या चॅनलवरती टाकलेलं आहे. याला खतं कोणतं कोणतं डोस देत आहेत आणि याला फवारणी आणि पहिली आणि दुसरी फुटव्यासाठी कोणती केलेली आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोच मित्रांनो. व तसेच मित्रांनो असे टरबूजाचे पूर्ण आपल्याला सिरियल वाईज खत नियोजन डोस वगैरे कोणते सोडत आहेत हे पूर्ण प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती मी टाकलेली आहे टरबूज नियोजन म्हणून. ते त्या प्लेलिस्टमध्ये पूर्ण टरबूजाचे नियोजनाचे पूर्ण व्हिडिओ आहेत मित्रांनो. आपण एकंदरीत पाहू शकता ह्या आपला टरबूजाचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि यावर आळी नियंत्रणासाठी एक चांगली फवारणी घेतली होती, पण त्याच्यावर जरी कंट्रोल झालं नाही. त्यामुळे मी मित्रांनो तुम्हाला आळी नियंत्रणासाठी मी फवारणी घेतलेली आहे. मी तुम्हाला 2 मिनिटात सांगणार आहे मित्रांनो. या आळीच्या नियंत्रणासाठी या ढगाळ वातावरणामध्ये ॲम्प्लिगो सिजेंटाचा ॲम्प्लिगो घेतलेला आहे मित्रांनो. ॲम्प्लिगो घेत असताना मित्रांनो यासोबत कोणतंही दुसरं औषध घ्यायची गरज नाही. केवळ आणि केवळ जर आळीचा अटॅक असला, बारीक पांढरी आळी असली तर ॲम्प्लिगो घ्या मित्रांनो. 100% याचा रिझल्ट पाहायला मिळेल. आणि याचा ॲम्प्लिगोचं प्रमाण घेत असताना मित्रांनो काही शेतकरी दुकानदार 8 ml सांगतात, पण मित्रांनो मी तुम्हाला सांगतो जर आपल्या टरबूज पिकावरती आळीचं नियंत्रण करण्यासाठी ॲम्प्लिगोचं प्रमाण घेत असताना मित्रांनो जवळपास 13 किंवा 14 ml प्रति 15 लिटर पाण्याला घेणे आवश्यक असते मित्रांनो, तरच आपल्याला एक चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळेल. आणि असा रिझल्ट कुठेही एकही आळी राहणार नाही मित्रांनो. ॲम्प्लिगो घेत असताना 13 किंवा 14 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्या. आणि मित्रांनो असं पूर्ण नियोजन चॅनलवरती आपण टाकणारच आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आपल्याला असं पूर्ण नियोजन आपल्याला पाहायला मिळेल. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कॉमेंट बॉक्समध्ये काही आपल्या समस्या असेल टरबूज पिकाच्या तर तुम्ही आपल्याला सांगायला विसरू नका मित्रांनो. असं पाहू शकता पुरा प्लॉट आहे 28 दिवसाचा कसा आहे हे 100% आपण सांगावंच. आणि आपल्याला टरबूज पिकाचं जर पूर्ण नियोजन पाहायचंच असलं तर आपल्याला एक नाही 100% फॉलो केला आणि आपल्याला 100% 30 टन उत्पादन एकेरी मिळूनच दाखवणार आहे मित्रांनो. मित्रांनो चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.